समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
स्मशानातील सोनं शोधण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांचा डाव सामाजिक कार्यकर्त्यांनी उधळून लावला असून सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे कुंडल स्मशानभूमीतील रक्षा पोत्यामध्ये भरून घेऊन जाणारे चोरटे राखेचे पोते जागेवर टाकून हात हलवत पळून गेले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की पलूस तालुक्यातील कुंडल येथील स्मशानभूमीतून राख चोरण्याचा संतापजनक प्रकार घडल्याचे मंगळवारी रात्री उघडकीस आले. दोन अनोळखी व्यक्तींनी स्मशानभूमीत येऊन पोत्यामध्ये राख भरायला सुरुवात केली होती. मात्र स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि युवकांच्या सतर्कतेमुळे हा डाव वेळेत उधळून लावण्यात आला. घटनेच्या वेळी परिसरातून जात असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी स्मशानात रात्रीच्या वेळी कोणीतरी राख भरत असल्याचे लक्षात आले. त्यांच्या हालचालीवरून ते राख चोरी करण्याच्या उद्देशाने आले असल्याची खात्री झाली. त्यानंतर संबंधित युवकांनी सदर घटनेची माहिती तात्काळ गावातील युवकांसह सामाजिक कार्यकर्त्यांना दिली. सामाजिक कार्यकर्त्यांसह गावातील युवकांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतल्याचे लक्षात येताच स्मशानातील राख चोरी करणाऱ्या अज्ञात व्यक्तींनी घाबरून त्या ठिकाणाहून राख भरलेले पोते तिथेच टाकून पळ काढला. सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा अघोरी प्रकार उघडकीस आला असून कुंडल सारख्या ऐतिहासिक गावामध्ये असे प्रकार घडत असल्याने ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्मशानातील राखेतील सोनं शोधण्याच्या उद्देशाने स्मशानभूमीसारख्या पवित्र स्थळी अशा प्रकारचे अघोरी कृत्य करणारी घडलेली घटना अत्यंत निंदनीय असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर सदर स्मशानभूमी परिसरात अंधाराच्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने लाईटची व्यवस्था व स्मशानभूमी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. रात्रीच्या वेळी पोलिसांनी या भागातील गस्त वाढवावी, तसेच स्मशानातील राख चोरणारे नेमके कोण आहेत याचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर अशा घटना जर घडत असतील तर ग्रामस्थांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी सतर्क राहून घटनांना आळा घालण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी उपस्थित असणारे सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले व गावातील युवकांनी केले आहे.
स्मशानभूमीमध्ये कुंडेचे दोन युवक पलूसला जात असताना माझे मित्र त्यांनी त्या स्मशानभूमीमध्ये राख भरताना एका इसमला बघितलं आणि एक इसम हा स्मशानभूमीच्या बाहेर गाडी उभा राहिला होता. त्या मित्रांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो इसम काय थांबला नाही. त्यानं स्मशानभूमीची राख ह्या एका ठेक्यामध्ये भरलेले आणि दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये हात घालत असताना त्याने बघितलं, तो स्मशानभूमीच्या दक्षिण बाजूस पळून गेला. चप्पल आणि आपलं पांढरं पिवळं रेनकोट होतं ते टाकून पळून गेला तो. या ज्या इस्मानं राख नेल्या तिनेही कृत्य मला वाटते या कुंडल गावामध्ये करू नये आणि कुंडल ग्रामपंचायतीनं याची या मशानभूमीची दखल घेऊन तातडीनं आपल्या या मशानभूमीमध्ये कॅमेऱ्याची व्यवस्था करावी आणि ज्या दक्षिण बाजूच्या साईडला अंधार आहे तिथं दोन लॅम्प ग्रामपंचायतीनं बसवावे. ही घटना दुर्दैवी आहे. ही राख चोरून नेणं आणि काहीतरी अघोरी बुद्धी करणं किंवा त्यात काय गावतंय का, सोनं गावतंय का हे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा आहे. मला वाटतं ही दुर्दैवी घटना आहे. अशी या कुंडल गावामध्ये परत होऊ नये. या ग्रामपंचायतीनं, पोलीस स्टेशननं, प्रशासनानं गंभीर्यानं दखल घेऊन तातडीनं काय उपाययोजना करणार करा येते का त्या कराव्यात. मी एवढीच विनंती करतो आणि.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.